नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, एका पाठोपाठ एक आता काँग्रेसचे उमेदवार म्हणून थोड्याशा प्रतीक्षेनंतर का होईना परंतु उमेदवारी जाहीर झाली, अपेक्षित होतं. आणि धंगेकरांना पुणे लोकसभा आमदारकीनंतर लगेच एका वर्षभरात पुढची पायरी, काय वाटतं तुम्हाला?
प्रतीक्षेत नव्हतो, पहिल्या यादीत माझं नाव आलं, प्रतीक्षा नव्हती.
हो, प्रतीक्षा नाव जाहीर करायला तो होती.
नाही ना, अख्ख्या पुणे महाराष्ट्राची यादी झाली आणि पहिल्या यादीत मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली.
<laughs>
काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो.
बर, आता विधानसभेचा अनुभव होता, तुम्ही कसबासारखा जो बालेकिल्ला आहे भाजपचा तो फोडला, तिथनं विजय मिळवला. आता पुणे अनेक दिवसानंतर पुन्हा कस काँग्रेसच्याकडं खेचण्यासाठी हा एक सुवर्णसंधी आहे का आपल्याला?
मी माझ्या तीस वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी पुणे शहरामध्ये काम केलं आहे. माझ्या कामाला कुठं चौकट नाही, कुठं सीमारेषा नाही.
बरोबर आहे,
जो माझ्याकडनं येणारा माणूस आहे त्याची सेवा करणे हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी तीस वर्षामध्ये करतोच आहे. आज तुम्ही मला कुठेही घेऊन चला, तुम्हाला दिसेल की माझे मा माझे असणारे संबंध, मी असलेलं काम हे लोकांची नाळ पुणेकरांची माझ्याबरोबर जोडले गेलेले. आणि तीस वर्षामध्ये मी पाच वेळा नगरसेवक आहे, आमदार आहे आणि सातत्यानं लोकांच्या प्रश्नाची वाचा रस्त्यावरून फोडताना तुम्ही मला तीस वर्ष बघितलं आहे.
बरोबर.
वेळ पडली तर माझ्यावर गु गुन्हेसुद्धा दाखल झालेत, परंतु पुणेकरांची नाळ माझ्याबरोबर जोडली गेली आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे. माझ्या आत्तापर्यंत नऊ निवडणुका झाल्या आणि येणारी दहावी निवडणूक आहे. दहाही निवडणुकीत पुणेकरांनी मला आशीर्वाद दिलेत आणि ह्याही निवडणुकीत पुणेकर मला आशीर्वाद देतील. कारण माणूस एकदा फसतो, दोनदा फसतो, तिसऱ्यांदा फसणार नाही, तिसऱ्यांदा धंगेकरांना विजय करते.
मोदी लहर हा जो गेल्या दोन निवडणुकांमध्ये पाहिला आणि आताही तसे त्यांनी चालू केलेले की चारसो पार, या याचा इफेक्ट पुण्यामध्ये होईल का?
बघा, जे महासत्ता समजतात त्यांची परिस्थिती आज काय चांगली राहिलेली नाही. आदरणीय अशोक चव्हाणजींना त्यांनी घेतलं आहे, माननीय अजितदादांना घेतलं आहे, एकनाथ शिंदेंना घेतलं आहे. सगळ्यांना जर तुम्ही एवढे मोठे त्यांना भ्रष्टाचाराचे आरोप केलेत आणि आरोप करून परत तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेताय आणि म्हणजे ह्याचाच अर्थ की ही महासत्ता घाबरलेली आहे. एखादी कंपनी जर डब घ्यायला आली तर लोक भागीदार घेतात, ह्यांना आता भागीदार गेलेत, पण ह्या भागीदारीमध्ये ही कंपनी चांगली चालणार नाही.
बरोबर आहे. चौथा भागीदार होतो त्याबद्दल काय?
हां हां हे त्यांच्याबद्दल नाही बोलणार. हे भागीदारी कंपनीला दिवस चालत नाही, कारण त्यांच्यामध्ये भांडणं होतात. आणि आज इंडिया आघाडी एकदम सक्षम आहे, महाराष्ट्रातली जनता त्यांच्याबरोबर आहे. कालच केजरीवाल साहेबांना रात्री अटक केली, ह्याचाच अर्थ लोकशाहीला तडा गेलेला आहे. आणि जर अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये जर अशा पद्धतीने हुकुमशाहीची जर राजवट चालू झाली तर शेवटी जनता आहे. आणि तुम्ही जर एखाद्या नेत्याला, भ्रष्टाचारी नेत्याला घेतलं असेल तर जनता त्या नेत्याच्या मागं जात नाही. ने जनता ईडी नाही आहे, जनता ही सक्षम आहे, ती ईडीच्या मागं पळणार नाही आणि ज्यांनी ईडीवर प्रेम केलं आहे त्यांच्यावर बी जाणार नाही, हा माझा विश्वास आहे.
एक युद्ध लढताना आपल्याला एक समोरच्याची ताकद बघावी लागते. आज राजसाहेब तिकडे गेल्यामुळं एक ताकद वाढेल का असं तुम्हाला वाटतं आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे काही रणनीती आहे का वेगळी?
नाही, मी राज साहेबांबद्दल काय बोलणार नाही.
नाही, त्यांच्याबद्दल नाही, पण ताकद वाढती शकते का नंतर पुढच्या?
आता ते ते नंतर पुढच्या आठवड्या आठवड्यात बोलतो.
बरं ठीक आहे, टप्प्याटप्प्याने बोलूयात. पुढची ताकद कशी वाढते ते बघूयात. आपण पुन्हा भेटत राहूयात. धंगेकरांना धन्यवाद.